नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षी अत्यल्प पावसामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादक घटले होते. या पार्श्वभूमीवर कापूस आणि सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल 668 कोटी रुपये जमा करण्याच्या हालचालींना युद्धपातळीवर कृषी विभागाकडून सुरू आहेत. त्यासाठी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसामध्ये ही रक्कम त्यांच्या बँक खात्यावर थेट जमा करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, हिंगोली 19 सप्टेंबर रोजी कृषी मंत्री यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे विभागीय आयुक्त सरसंचालकाशी बैठक घेतली होती. त्यावेळेस हा निर्णय घेण्यात आला होता. ही अनुदानाची रक्कम ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांनाच हे पात्र असणार आहे. राज्य सरकारने ई पीक पाहणी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय घेतला. यामुळे चालू वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशनवर पीक नोंदणी केली नव्हती, असे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहेत. 26 सप्टेंबरपूर्वी 8 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यासह सविस्तर याद्या सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. शेतकऱ्याचे सहमतीपत्र घेऊनच त्यांना अनुदान देण्यात येणार आहे. विभागीय कृषी महासंचालक कार्यालयाच्या आत्तापर्यंत 80% काम हे पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदान हे तुमच्या खात्यावरती वर्ग केलं जाणार आहे. तुम्ही 15 दिवसापासून मागील वाट बघताय, ते अजून आले नाही. त्यामुळे याचा प्रॉब्लेम काय आहे नेमका की साईटमध्ये दोष आहेत, साईटमध्ये तांत्रिक बिघाड आहेत, असं वारंवार कृषी मंत्री राज्याचे सांगतायत. त्यामुळे काय होईल की जे शेतकरी, पात्र शेतकरी हे वंचित आहे सध्या, म्हणजे त्यांच्या अकाउंटवरती कधी येणार ही वाट बघताय. ही वाट लवकरच आता दूर होणार आहे. वर्ध्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झालेली, मात्र त्या सभेमध्ये सुद्धा याच्यावर काही घोषणा केलेली नाही आहे. धनंजय मुंडेचं एक ट्विट होतं काल, वर्धा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाटप करण्यात येईल, मात्र तिथंही काही झालेलं नाही आहे. त्यामुळे 19 सप्टेंबर येऊ आणि 29 सप्टेंबर आता पुन्हा नव्याने तारीख देण्यात आलेली.